श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या सतरा ऑक्टोबर रोजी म्हणजेच शुक्रवारी आपण वसुबारस हे साजरं करणार आहोत आणि याच दिवसापासून आपल्या दिवाळ सणाची सुरुवात होते. दिवाळी हा एकूण पाच दिवसांचा सण असतो आणि वसुबारस हा त्यातला पहिला दिवस मानला जातो. या दिवशी आपण पहिला दिवा लावतो आणि आपल्या घरामध्ये शुभतेचा, प्रसन्नतेचा आरंभ करतो. वसुबारसला गोवत्स द्वादशी असं सुद्धा म्हटलं जातं. यावर्षी रमा एकादशी आणि वसुबारस एकाच दिवशी आलेली आहे, तर जे अधिक शुभ मानलं जातं. या दिवशी आपण गाय आणि तिच्या वासराची पूजा करतो. आपल्या धर्मात असं मानलं जातं की समुद्र मंथनातून कामधेनू नावाच्या पाच दिव्य गायी उत्पन्न झाल्या आणि त्यातील नंदा या गायीला समर्पित हा दिवस आहे. हिंदू धर्मात गाय ही पवित्रतेचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक मानले जाते. वसुबारसच्या दिवशी आपण गोमातेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि घरामध्ये धन, सुख आणि सौख्य नांदावं यासाठी तिची मनोभावे पूजा करतो. वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे बारावी द्वादशी तिथी आणि म्हणून हा दिवस लक्ष्मीच्या आगमनाशी आणि घरात समृद्धी येण्याशी जोडलेला आहे. आपल्याला हेही माहिती आहे की गायीच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं शास्त्र सांगतं आणि म्हणूनच वसुबारसच्या दिवशी गायीला खाऊ घातल्याने तिच्या पूजनाने सर्व देवतांचे आशीर्वाद मिळतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, धनलाभ आणि चांगलं आरोग्य नक्कीच अनुभवायला मिळते. तर या दिवशी काही खास उपाय आणि गोसेवा केल्यास घरातील दारिद्र्य दूर होतं, आयुष्यातील अडथळे कमी होतात आणि मनातील कठीण इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. खरं तर या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण जर तुम्ही गायीला ही एक विशिष्ट पवित्र वस्तू खाऊ घातली तर ते अतिशय फलदायी मानलं जातं. मग ही वस्तू काय आहे, कोणती आहे आणि कोणत्या वेळेत ही सेवा करायची आहे किंवा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी साध्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ही विशिष्ट वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. कारण वसुबारस या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. जर तुमच्या देवघरात गाय वासराची मूर्ती असेल तर तिची मनापासून पूजा करा, पण जर मूर्ती नसेल तर चिंता करू नका, तुम्ही ती खरेदी करून या दिवशी आणू शकता. किंवा जर ती तुम्हाला आणणं शक्य नसेल तर रांगोळीने गाय वासराचं चित्र काढा आणि साधा फोटो प्रिंट करूनही त्याची पूजा तुम्ही करू शकता. काही ठिकाणी तर तांदळाने गाय वासराचं रूप तयार केलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. या दिवशी ज्यांच्याकडे घरी गाय आहे किंवा तुमच्या घराजवळ कुठे गोशाळा आहे तर तिथे जाऊन प्रत्यक्ष गायीची पूजा करता आली तर त्याला फारच जास्त पुण्य मिळतं. पण जिथे शक्य नसेल तर तिथे चित्र किंवा मूर्ती यांचं पूजन केलं तरी सुद्धा चालेल.
कारण भाव महत्वाचा असतो. वसुबारसचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे हे व्रत आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी करत असते. या व्रताला नंदिनी व्रत असंही म्हणतात. आणि म्हणून जर तुम्ही आई असाल तर या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास ठेवा आणि संध्याकाळी गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी खाऊन हे व्रत पूर्ण करा. पण याशिवाय या दिवशी एक खास वस्तू गाईला खाऊ घालायची असते, ज्याला पुराणांमध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. कारण असं म्हटलं जातं की जर तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घातली तर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा किंवा कितीही कठीण का असेना ती पूर्ण होऊ शकते. आपल्याला सगळ्यांनाच आयुष्यामध्ये काही ना काही हवं असतं, कधी यश, कधी पैसे, कधी आरोग्य, तर कधी सुख शांती. पण अनेक वेळेला कितीही मेहनत घेतली तरीही अपेक्षित फळ मिळत नाही. मग अशा वेळी या दिवशी गायीची पूजा करून आणि तिला खास वस्तू आपण जर खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडथळे, नकारात्मकता दूर तुम्ही करू शकता. या उपायामुळे लक्ष्मी मातेची कृपा देखील तुमच्यावर होते, कारण गाय हीच लक्ष्मी मातेचं रूप मानले जाते आणि लक्ष्मीची पूजा या दिवशी विशेष महत्वाची असते. तुम्हाला जर शक्य असेल तर सायंकाळच्या वेळेमध्ये गायीला ही वस्तू खाऊ घालणं जास्त शुभ मानलं जातं. पण जर संध्याकाळी शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी हा उपाय करू शकता. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे, म्हणजे शरीर आणि मन दोन्हीही पवित्र होतात. पंचगव्य हे गायीपासून बनवलेलं असल्यामुळे त्याला खूपच आध्यात्मिक महत्व आहे. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालून देवघरात सर्व देवांची मनापासून पूजा करा. जर तुमच्याकडे गाय आणि वासराची मूर्ती असेल तर त्याला पाण्याने किंवा पंचामृताने स्नान घालून हळद कुंकू फूल अर्पण करून दिवा अगरबत्ती लावा. त्यानंतर एक स्वच्छ ताट घ्या, त्यामध्ये केळीचं पान असेल तर छान, नसेल तर नुसतं ताट घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडेसे धणे घाला आणि त्यावरती गुळाचा खडा ठेवा आणि एका छोट्या वाटीमध्ये थोडीशी बाजरी देखील घ्या. याशिवाय हळद कुंकू, अक्षदा आणि एक दिवा आणि पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. तर ही सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गायीजवळ जायचं आहे आणि गायीच्या पायांवरती तुम्हाला आधी पाणी ओतायचं आहे. गायीला हळद कुंकू लावा, अक्षदा अर्पण करा आणि मग गायीला गुळ आणि धणे खाऊ घाला. त्यानंतर बाजरी खाऊ घाला आणि जर गायीसोबत वासरू असेल तर त्याला सुद्धा हे अर्पण करा. पूजन करताना तुम्ही मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत राहा आणि पूजा झाल्यावर शक्य असल्यास गायीला सात प्रदक्षिणा करा आणि मनोमन तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करा. गायीच्या पाठीवरती हात फिरवून आशीर्वाद मागा आणि जर शक्य असेल तर गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलून ती एका छोट्याशा पुडीमध्ये बांधा आणि ती माती घरामध्ये आणून एखाद्या पवित्र कोपऱ्यामध्ये ठेवा. असं केल्याने घरातला नकारात्मकपणा, भांडणं, अडथळे, वास्तुदोष दूर होतं असं मानलं जातं आणि घरामध्ये सुखशांती येते. आता काही जण म्हणतील की आमच्या घराजवळ गाय नाही, गावात किंवा शहरामध्ये गोशाळा सुद्धा नाही. तर अशा वेळी तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या गाय वासराच्या मूर्तीची पूजा करा आणि हाच नैवेद्य तिथे दाखवा आणि दुसऱ्या दिवशी झाडाखाली जाऊन तो अन्न नैवेद्य पक्ष्यांसाठी ठेवा. हे सुद्धा तितकंच पुण्याचं काम आहे. कधी कधी बाजरी, धणे किंवा गुळ मिळणं शक्य होत नाही, तर अशा वेळी एक मूठ हिरवा चारा किंवा किंवा एक पुरणपोळी सुद्धा गाईला अर्पण करू शकता. पुरणपोळीवरती थोडंसं तूप लावून दिलं तर त्याचं महत्त्व अधिक वाढतं. तर तर हा होता वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा करण्याचा एक सुंदर, सोपा पण फारच प्रभावी उपाय. जर तुम्ही ही पूजा मनापासून केली तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील, संकट दूर होतील आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी तुमच्यावरती नक्कीच राहील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.